या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
शहर प्रमुख स्वतःच्या एका सीटसाठी लाचार झाले आहेत. ते शिवाजीनगरमध्ये राहतात, पण निवडणूक लढवण्यासाठी त्यांना किल्ला प्रभागाचं तिकीट हवं होतं. स्वतः निवडून येण्यासाठी त्यांना उद्धव ठाकरे गटाची मतं हवी होती, म्हणून त्यांनी पक्षाची बाजू कमकुवत करून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाशी जुळवून घेतलं. शहर प्रमुखाने एका सीटसाठी पक्षाशी गद्दारी केल्याचा गंभीर आरोप रत्नागिरी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते बशीर मुर्तुझा यांनी केला आहे. रत्नागिरी नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये मोठी पडझड झाली आहे. पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे सरचिटणीस बशीर मुर्तुझा यांनी ऐन निवडणुकीच्या तोंडावर शरद पवार गटाला रामराम ठोकून अजित पवार गटात प्रवेश केला आहे. यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत मुर्तुझा यांनी शरद पवार गटाच्या शहर प्रमुखांवर आणि एकूणच स्थानिक नेतृत्वावरती मॅनेज झाल्याचा आणि कट रचल्याचा खळबळजनक आरोप केला. ते म्हणाले की मी राज्याचा सरचिटणीस आहे. प्रोटोकॉलप्रमाणे ए बी फॉर्म माझ्याकडे यायला हवे, पण ते माझ्याकडे येऊ दिले नाहीत. हा माझ्या विरोधात रचलेला कट होता. शेवटच्या क्षणापर्यंत मला वेळ द्यायचा नाही आणि माझी कोंडी करायची, जेणेकरून मी निवडणूक लढवू शकणार नाही आणि माझी मतं त्यांना मिळतील असं त्यांचं नियोजन होतं. तसेच जेव्हा माझ्याच पक्षानं माझं तिकीट कापण्याचा प्रयत्न केला तेव्हा सुनील तटकरे यांनी मला ऐनवेळी हात दिला, त्यामुळंच मी अजित पवार गटातून निवडणुकीच्या रिंगणात उतरू शकलो, अशी कबुली मुर्तुझा यांनी दिली. या पत्रकार परिषदेला तालुकाध्यक्ष बंटी वणजू, सरचिटणीस बाप्पा सावंत, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार बशीर मुर्तझा, राजन सुर्वे आदी पदाधिकारी उपस्थित होते.